땅 외관 чис유를 기본 라 झालं ओके ओके ठीक बाहेर आले असते टी व्ही चॅनलवाले आले होते बाईट घ्यायला आले असते इकडे संभाजी ब्रिगेडची भूमिका वाघ्या कुत्र्याचा इतिहासामध्ये कुठेही पुरावा नाही काल जयसिंगराव पवार असतील इंद्रजीत सावंत असतील अनेक इतिहासकार जे सभासद बखरकार असेल वाशिमिंद्र असेल कोणत्याही इतिहासाच्या पुस्तकामध्ये वाघ्या कुत्र्याचा संबंध आलेला नाही त्यामुळे अनैतिक असणारा वाघ्या कुत्रा हा हटवलाच पाहिजे अशी भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे आणि संभाजी ब्रिगेड शिवनीतीनं शु, म्हणजे शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याने तो संभा तो वाघ्या कुत्र्याचा पुतळा आहे तो काढणारच आहे भिडे असतील एक बोटे असतील असे विकृतकार लोक महाराष्ट्रामध्ये खूप आहेत कधी आंब्यापासून पोरं झालेली सांगतात जरा त्यांनी नीट अभ्यास करावं या भूमिका ते मांडतात महाराष्ट्राला दंगल मुक्त करायचंय का दंगलीला खतपाणी घालायचं काम भिडे लोक करतायत नेहमी नेहमीच संभाजी ब्रिगेडनी सांगितलेलं आहे अठरा पकड जाती ह्या मावळ्या या शब्दामध्ये शिवाजी महाराजांनी जोडलेल्या आणि भिडे सारखे आणि एक बोटे सारखे लोक या महाराष्ट्रामध्ये मा दंगल घडवण्याचं काम करतायत हा सरळ सरळ संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे त्यामुळं इथून पुढं या लोकांनी बोलायच्या आधी इतिहासाचा अभ्यास करावा नाही इतिहासकारांना जाऊन भेटावं त्याचं काही स्क्रिप्ट घ्यावी खरा इतिहास खोटा इतिहास तपासावा आणि मग त्यांनी बोलावं उगाच महाराष्ट्रातल्या मराठा तरुणांना बहुजन तरुणांना दंगलीमध्ये घडवण्याचं काम आणि बिघडवण्याचं काम त्यांनी करू नये दंगलीत मारायचं काम त्यांनी करू नये ही माझी सरळ सरळ संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे संभाजी ब्रिगेड सरकारला काय संभाजी ब्रिगेडचा हा सरकारला इशारा आहे याच्यावर लवकरात लवकर समिती गठीत करावी या समिती अंतर्गत ऐतिहासिक आणि अनैतिहासिक जे काही पुरावे आहेत ते जमा करावे इथून पुढे महापुरुषाचा कोणत्याही महापुरुषाचा असू द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या त्यांच्याबद्दल कुणी जर वाईट बोललं तर ती भूमिका सुद्धा संभाजी ब्रिगेड त्या माणसाबद्दल चोप भूमिका घेणार आहे त्यामुळं महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या दैवताला जर कोणी अशा पद्धतीचा चुकीच्या पद्धतीने जर काही करत असेल बोलत असेल तिथून पुढे संभाजी ब्रिगेड हे जाहीरपणे त्याला या मीडिया समोर सांगतोय त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही संभाजी ब्रिगेडची स्टाईल वेगळी आहे त्या स्टाईलनेच उत्तर दिलं जाईल ही भूमिका सरकारने लक्षात घेऊन लवकरात लवकर वाघ्या कुत्र्याचा पुतळा रायगडावरून हटावा ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे डॉक्टर सुदर्शन तारक संभाजी ब्रिगेड राज्य प्रवक्ता